नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं हे सांगणार आहे. तर कटोरी ब्लाऊजचं माप आहे, कटोरी ब्लाऊजवर कटोरी ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे तुम्हाला आत्ता सांगते. तर बघा, कित्येक जणांना आहे ना ब्लाऊजचं माप घेताच येत नाही. पुढचा पार्ट किती, मागचा पार्ट किती, शोल्डर काय, बाही उंची काय, मुंढा किती घ्यायचा, गळा रुंदी कुठे चेक करायची, या सगळ्या गोष्टी कित्येक जणांना माहिती नसतं. विशेष ज्या नवीन शिकणाऱ्या लेडीज आहेत त्यांनाही माहीत नसतं आणि जे म्हणजे ज्यांना ब्लाऊज शिवता येतात तरीही माप घेताना ते थोडेफार नक्कीच चुकतात. काय होतं, जर आपली सुरुवातच चुकीची झाली तर आपला ब्लाऊज नक्कीच चुकणार. अशा वेळेस हा पण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की ब्लाऊज कसा चेक करायचा, माप कसं घ्यायचं. आता कटोरी कोणत्या साईडने मोजली पाहिजे आणि कुठून मोजली पाहिजे, ती किती घेतली पाहिजे, हेही मी तुम्हाला आत्ता ह्या ब्लाऊजमध्ये सांगते. तर अंगावरचं माप कसं घ्यायचं किंवा साईजनुसार कटोरी किती घ्यायची याचे व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला शेअर केलेले आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला साईजनुसार कटोरीचं माप किती घ्यायचं हे तुमच्या लक्षात येईल ज्यावेळेस ब्लाऊज नसेल त्यावेळेस. ओके, आता ब्लाऊज आहे आपल्याकडे तर त्याचं माप कसं घ्यायचं हे मी तुम्हाला आत्ता दाखवते. तुम्ही ही लिस्ट नक्कीच बनवून घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण उंची, छाती, पुढील गळा, मागील गळा, तयार शोल्डर, बाही उंची, बाही दंड, कंबर घेर, गळा रुंदी, मुंडा आणि कटोरी एवढे मापं आपल्याला या ब्लाऊजवरून घ्यायचे असतात. तर सगळ्यात पहिले बघा, हे जे शोल्डर आहे असं ब्लाऊज प्लेन करून घ्यायचं. खूप गोळा असेल तर तुम्ही प्रेस करून घ्या किंवा कस्टमरला सांगा आम्हाला नवीन असं ब्लाऊज झालेले ज्या गोळ्या गोळ्या ब्लाऊज असं देऊ नका. त्याने काय होतं, माप घेताना नक्कीच चुकतं आणि तयार झालेला ब्लाऊजही नक्कीच चुकते. इकडून आपल्याला इथपर्यंत माप घ्यायचं असं खालपर्यंत. तर बघा, ह्या ब्लाऊजची उंची किती आहे, 13.5ची. तर पूर्ण उंची आली आपली 13.5. त्यात 1 इंच वाढवायचा, तो झाला आपला 14.5. तर पूर्ण उंचीत 1 इंच वाढवायचा, ते झालं आपलं 14.5. ओके, आता ब्लाऊज मी बिलकुल हलवलेला नाही. आता पुढचा गळा कसा मोजायचा प्रॉपरली ते तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा. कित्येक जणांना हा पुढचा गळा मोजता येत नाही, मोजता येतो पण तो कसं, आता हा जर ब्लाऊज थोडासा असा वर असेल तर तो गळ्याची हाईट नक्कीच चुकते, खाली गेला तर गळ्याची हाईट नक्कीच वाढते. तर तसं न करता हा आपला टेप सरळ ठेवायचा आणि बघा पुढचा गळा हा 5 पासून स्टार्ट होत असतो. एकदा 5 वर एवढं तर अंदाज येतोच बघा, इथपर्यंत खाली गेलेला गळा आहे आपला. एल आकार जे जिकडे टेपचा तयार होईल तो आपला पुढचा गळा तयार होत असतो. तर मी अंदाजे लॉजिक लावते बघा, हा 5.5चा मी असा ठेवून बघते, एल आकार मी 5.5वर ठेवून बघितला तर बघा हा गळा आपला वरती आला आणि हा गळा आपला खाली गेला. तर मी 6वर एक मेजरमेंट ठेवते आणि एल आकार आपला बनतो की नाही ते मी बघते. तर हा 6वर एल आकार आपला नक्कीच बनलेला आहे. असा आपल्याला पुढचा गळा चेक करायचा, जिकडे आपला एल आकार बनेल तो आपला पुढचा गळ्याची उंची झाली. तर पुढील गळ्या उंची किती झाली, 6ची.
तुम्हीही नक्की पुढचा गळा असा घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हा आपला गळा चुकणार नाही. तर लगेच आपल्याला शोल्डर चेक करून घ्यायचं. शोल्डर घेताना अशी बाही एक साईडची उचलायची. हा जो गळा आणि बाही जॉईंट झाली तिथपर्यंत हे शोल्डर असतं. तर शोल्डरचं माप घेतलं आपण 2.25चं. तर शोल्डर चेक करूया, आपलं तयार शोल्डर आलं 2.25, 2.25. ओके, आता बाही लगेच बाही उंची ही चेक करून घेऊ. ह्या साईडने इथपर्यंत आपण माप घेतलं तर बाही उंची बघा किती आली, 4ची. ही रेष बरोबर इकडे येऊन थांबली. अशा पद्धतीने आपल्याला ही बाही उंचीचं माप घ्यायचं. तर बाही उंची 4 घेतली. आता बघा बाही उंचीमध्ये किती इंच वाढवायचं. जर तुमचा अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच वाढवा, विदाऊट अस्तरचा असेल तर 2 इंच वाढवा. अस्तरचं ब्लाऊज आहे तर मी तुम्हाला 1 इंच वाढवून दाखवते. कटिंग करताना आपल्याला 5ची बाही उंची कट करायची. ओके, आता लगेच आपण बाही दंड घेऊन टाकायचा. ह्या साईडने मी असं चेक केलं, हा पूर्ण राऊंड आला आपला 7चा, तर 7चाच आपल्याला बाही दंड घ्यायचा. आता आपण कंबर घेर घेऊन टाकूया. हुक लावायची खालची साईडची किंवा बटन लावून घ्यायचं जे पण असेल ते. असं प्रॉपरली आपण असं चेक करणार. ही साईड ते ही साईड इथपर्यंत किती आली आपली 16.5. तर हे आपला कंबर घेर किती आलं 16.5. तर कंबर घेर असंच घ्यायचं आणि फिटिंग करताना फिटिंग झाल्यावरही नक्की हुक लावून चेक करायचं की हे आपलं 16.5 माप आलेलं आहे की नाही. ओके, आता मी ब्लाऊज न हलवता पुढचे जे पण पार्ट आहे काय काय चेक करायचं ते तुम्हाला दाखवलं. आता आपण लगेच कटोरीचं मापही घेऊन टाकू. तर बघा हे हुक ओपन करायची. आता दोन्ही साईडच्या कटोरी आपण चेक करूया. आता तुम्ही जर ह्या साईडची कटोरीचं चेक केलं तर ही जी क्रॉसपट्टी असती हा पॉईंट इथे येऊन थांबलाय, बरोबर. इकडून ते इथपर्यंत आपण चेक केलं तर बघा ही कटोरी इथपर्यंत आली 6.5ची. हां, आणि ह्या साईडची आपण मोजली तर कोणती घेणार, ही आली आपली 5.75ची. तर बघा आपल्याला यापैकी कोणती कटोरी मोजायची ते तुम्हाला एक स्पष्ट असं सांगत आहे. तर ह्या साईडची तुम्ही जर कटोरी मोजली, कोणताही ब्लाऊज तुमच्याकडे मापायला आलेला असेल तर कित्येक लेडीज काय करतात, ही जी म्हणजे हुकाची जी पट्टी आहे ती पूर्ण प्रॉपरली इथपर्यंत अशी दाबतात, तर याने ही कटोरीची साईज कमी होत असते. कित्येक जण अर्धा इंचावर ही कटोरी फोल्ड म्हणजे ही पट्टी फोल्ड करतात आणि कित्येक जण ही पूर्ण दाबतात. त्याच्यामुळे ह्या साईडची कटोरी ही कमी जास्त प्रत्येकाची झालेली असते. तुम्ही या साईडची कटोरी न चेक करता ही जी हुकाची पट्टी आहे त्या साईडची कटोरी चेक करायची. याचं रिझन सांगू, इकडची जी साईड आहे ती नक्कीच सगळेजण अर्धा इंच ते पाव इंच दाबत असतात आणि मध्ये ही पट्टी फोल्ड करत असतात. तर ही साईड आपल्याला चेक करायची कटोरीसाठी.
तर ही आपली आली 6.25. आणि ही चेक केल्यानंतर नक्कीच आपण अर्धा इंच त्यात वाढवायचा असतो. तर जी पण ही कटोरी आहे ना त्याच्यात अर्धा इंच वाढवून आपल्याला ह्या कटोरीचं माप घ्यायचं असतं. तर 6.25चं 5.75चं माप आलेलं आहे, त्याच्यात अर्धा इंच वाढवणार तर आपल्या कटोरीची साईज झाली 6.25ची. तर नक्कीच समजलं असणार कटोरी कोणत्या साईजची मोजायची आणि का तीच मोजायची हेही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ओके, आता हे पुढचे पार्ट आपले सगळे मोजून झाले तर आपण ह्या लिस्टनुसार पटापटा ते माप लिहून घेतले. आता आपले कोणतं राहिलं माप बघा, छातीचं माप राहिलं, मागील गळ्याचं माप राहिलं. आता गळा रुंदी आणि मुंढा किती घ्यायचा हे तुम्हाला मी शेवटला सांगते. ओके, आता आपण छातीचं माप घेऊया. छातीचं माप घेताना बघा तुम्ही ह्या लॉजिकनी जर हे माप घेतलं, आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, प्रत्येक पद्धतीने वेगवेगळं घेता, पण मला माझी पद्धत सोपी वाटली तर मी माझी पद्धत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा असं जर तुम्ही माप घेतलं ह्या ब्लाऊजचं तर हे बघा किती 19 होतं, 19 दुने 38, 38चं हे छातीचं माप होतं. तर हे खूप म्हणजे खूप कठीण वाटतं कित्येक जणांना असं माप घेण्याचं. तर सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. हुक ओपन करायचे, ब्लाऊज उलटं करायचं. उलटं केल्यानंतर बघा ही जी आपली हुकपट्टी असते ह्या हुकपट्टीचा आपल्याला आणि ही जी आपली फिटिंगची शिलाई असते ती आपल्याला चेक करायची. आता ह्या साईडने इथपर्यंत मोजलं तर बघा ही आली आपली 10. पूर्ण मोजलं एकदम ॲक्युरेट न ताणता नॉर्मली असं ठेवायचं आणि हे प्लेन करून बघा हे आपलं 10वर पॉईंट ओके बरोबर येत आहे. तर ही फिटिंग कुठे आली आपली 10ची. तुम्हाला मगाशी चेक करून दाखवलं मी, आडवं माप होता 38चं. जर तुम्ही त्या 38च्या हिशोबाने जर घेतला असता नक्कीच तुमची फिटिंगला आपल्याला जे मार्जिनसाठी कपडा असतो तो कमी पडला असता. त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात घेत चला. ब्लाऊज उलटं करायचं आणि जी हुकपट्टी असते ती आणि आपली फिटिंगची शिलाई ती प्रॉपरली अशी चेक करायची. आपला हा टेप कुठे येऊन थांबणार गळ्याच्या बाजूने ते चेक करायचं आणि ही फिटिंगला आपल्याला छातीचं माप घ्यायचं असतं. तर हे झालं आपलं 10चं माप. मग आपण 10चं माप घेऊया छातीचं. ओके, त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिनला वाढवायचे असतात. तर हे 2 इंच आपल्याला हा कपडा तुम्ही 1.5 ते 2 इंच घेऊ शकतात, पण मी 2च इंच ठेवत असते. तर मग 12ची आपल्याला ही घडी घ्यायची असते. तर छातीचं माप कसं घ्यायचं नक्कीच समजलं तर तुम्ही ही माझी पद्धत नक्कीच माप घेताना फॉलो करा, जेणेकरून तुमचा ब्लाऊज चुकणार नाही. चुकणार नाही म्हणजे काय होतं, मार्जिनला आपल्याकडं कपडा व्यवस्थित असा राहणार. तुम्ही जर त्या मापाने घेतलं तर आता बघा 19चा चौथा भाग किती, तो अर्धा भाग झाला तर तो 9.5ची घडी आली असती. नक्कीच तुमचा मार्जिनचा कपडा हा अर्धा इंचाने कमी झाला असता. ओके, तर ते हे लक्षात तुम्ही घेत चला. आता आपण हे छातीचं माप घेण्याचंही मी तुम्हाला दाखवलं. आता आपला राहिला मागील गळा. तर मागील गळा कसा घ्यायचा तेही तुम्हाला सांगते.
ब्लाऊज असं उलटं करायचं. आता एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते, तुमचा गळा हा नक्कीच मागचा छोटा होणार नाही आणि मोठाही होणार नाही आणि कस्टमरला जेवढा पाहिजे तेवढाच होणार. तर तुम्ही काय करा, वरचा हा जो गळा आहे जेव्हा ब्लाऊज तुमच्याकडे मापाला येणार तर ह्या साईडने गळा चेक न करता, हे बघा आता ह्या साईडने गळा चेक केला तुम्ही तर तो भरतोय बघा 8.5 ते 9 वर. आता हा 9 वर भरला. ओके, तर तुम्ही या पद्धतीने गळा नक्कीच नका चेक करू, या पद्धतीने चेक करा की मागची गळ्याची पाट आपली किती आलेली आहे. तर ही गळ्याची पाट बघा किती, खालून आपण इथपर्यंत उरलं 4ची पाट आलेली. तर मी शिकवताना पण बघा माझ्या स्टुडंटला ही जी पाट आहे जेव्हा माप ब्लाऊजचा असेल त्यावेळेस तर ही पाट मी त्यांना चेक करायला लावते आणि याच्यावरच आपल्याला मागच्या गळ्याचा हा शेप बनवायचा. तर मागील गळा पाट आहे आपला 4ची, तर मग आपण पाट घेऊया मागील गळा पाट 4ची आणि ह्या हिशोबानेच आपल्याला वरचा गळा, तुम्ही जर आता अस्तरचा ब्लाऊज असेल अर्धा इंच सोडून द्यायचा खालचा, म्हणजे 4.5ची खालून वरती घ्यायचं आणि तो बॉक्स बनवून गळ्याचा शेप आपल्याला बनवता येतो. जर ही टेक्निक तुम्हाला नसेल जमत तर आपण वरतूनही गळा घेऊ शकतो. तर वरचा गळा बघा किती आला, 9चा. तर मागील गळा कितीचा आला, 9चा, आणि जर पाट घेतली तर 4ची आली. तर तुम्हाला जी पद्धत मागच्या गळ्यासाठी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गळा ड्रॉ करू शकतात. आता बघा गळा रुंदी कशी घ्यायची, आता ब्लाऊजवर गळा रुंदी कशी घ्यायची हा मोठा प्रश्न आहे बरं का. आता हा जर तुम्ही गळा रुंदी या साईडने चेक केली, गळा उंची तर तुम्हाला नक्कीच समजली ही पण आणि मागची पण, पण गळा रुंदी घेताना इकडं असं मेजरमेंट घेतलं तर नक्कीच ते चुकत असतं. तुम्ही नॉर्मली असा ठेवला तर बघा 6वर येतं किंवा अजून थोडासा फाकवला तर तो 7वरही जातो, पण असं माप नाही घ्यायचं गळा रुंदीचं. फिक्स मेजरमेंट आपल्याला गळा रुंदीसाठी मी 2.5ची सांगितलेली. तर मी असे ज्या साईजनुसार गळा रुंदीनुसार गळ्याच्या उंचीनुसार गळा रुंदी किती घेतली पाहिजे याचाही व्हिडिओ नक्कीच मी शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकतात. पण जर ब्लाऊज मापाला असेल आणि गळे या पद्धतीने असेल तर गळ्याची रुंदी किती घ्यायची, 2.5ची. जर मागचा गळा तुमचा छोटा असेल तर त्यावेळेस गळा रुंदी किती घेतली पाहिजे साईजनुसार याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हालाही गळा रुंदी फिक्स अशी किती घेतली पाहिजे हे तुम्हाला नक्कीच समजणार. ओके, आता मोंढ्याचाही तुम्हाला सांगितलं. आता जर मोंढा चेक करायचा ठरला ब्लाऊजवर तर या पद्धतीने तुम्हाला नक्कीच करता येणार नाही. आता हा किती आहे, थोडासा असा ठेवला तर तो 6.5वर येतो, हा थोडा खाली गेला तर तो 7वरही जातो, किंवा असा व्यवस्थित ठेवला तर तो 6वरही जातो. तर याचंही फिक्स माप आपल्याला ब्लाऊजवर घेता येत नाही, तर त्याचंही फिक्स माप असतं. तर हे माप आहे 40चं, तर आपल्याला मोंढा उंची किती घ्यावा लागेल, 6ची. तर साईजनुसार मोंढा किती घेतला पाहिजे आणि कटोरी किती घेतली पाहिजे याचा मी व्हिडिओ नक्की शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघा. पण ब्लाऊजवर घेताना आता हे 10चं माप आलं तर मी 6चा मोंढा घेतला, गळा रुंदी आपली 9ची तर मी 2.5ची गळा रुंदी घेतली, गळा उंची मागची 9ची तर मी 2.5ची गळा रुंदी घेतली आणि कटोरीचं मी महत्त्वाचं माप कसं घ्यायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. तर नक्कीच ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं हे तुम्हाला समजलेलं असणार आणि कोणता माप कोणत्या साईडनेही घेतलं पाहिजे हेही तुम्हाला प्रॉपरली मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या पद्धतीने नक्कीच तुम्ही हे मापं घेण्याचा प्रयत्न करा आणि ही जी लिस्ट मी बनवली ती लिस्ट नक्कीच तुम्ही पहिले बनवून घेत चला, जेणेकरून काय होईल तुम्हाला एखादं माप राहणार नाही आणि पुन्हा पुन्हा कसं आपण ड्रॉ करायला घेतला, अरे अरे आपलं हे माप राहिलं बरं का, मग पुन्हा आपल्याला ब्लाऊज घ्यावं लागतं, बरोबर की नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही ही लिस्ट बनवून घ्या कोणत्याही ब्लाऊजला माप घेण्यासाठी आणि याच पद्धतीने तुम्ही माप घेण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि मी सांगितलेले माझी नक्कीच गळा रुंदी किती घेतली पाहिजे, मुंडा आणि कटोरी किती घेतली पाहिजे साईजनुसार हा व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हालाही खूप चांगलं असं नॉलेज येईल आणि तुमचेही ब्लाऊज सुंदर असे बनल. Thank you.